नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना आनंदाची बातमी. 4 नोव्हेंबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयाचा सन्मान निधी आजपासून म्हणजे 4 नोव्हेंबर मंगळवार पासून बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः एक्स प्लॅटफॉर्मवर ही घोषणा केली आहे. मंत्री तटकरे यांनी माहिती दिली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. लवकरच सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात हा निधी जमा होणार आहे. यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याकडे लक्ष लागलेल्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. यासोबतच मंत्री तटकरे यांनी एक महत्त्वाचे आवाहन केले आहे. सर्व पात्र महिला भगिनींनी 18 नोव्हेंबरच्या आत योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. योजनेचा अखंड लाभ सुरू ठेवण्यासाठी eKYC करणे आवश्यक करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात. विविध मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात संभवतः 5 नोव्हेंबरपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात यंदाचा हप्ता जमा होणार नाही. याची मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. eKYC अपूर्ण असणे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करणे अनिवार्य आहे. ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे पैसे अडकतील. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन eKYC पूर्ण करता येते. त्यानंतर बघा, आधार बँक खाते लिंक नसणे. शेतकऱ्यांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. हे काम बँकेत जाऊन पूर्ण करता येते. चुकीची कागदपत्रे अर्ज करताना किंवा KYCच्या वेळी चुकीची माहिती किंवा कागदपत्रे सादर केल्यास लाभ थांबवला जातो.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या घरांवर 1 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून त्यांना 25 वर्ष मोफत विजेची सुविधा उपलब्ध करण्यासाठीच्या स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजनेच्या अंमलबजावणीसाठी महावितरणने पुढाकार घेतला आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या अनुदानामुळे या योजनेतील लाभार्थी ग्राहकांना खूप कमी हिस्सा भरावा लागणार आहे. राज्य सरकारने स्मार्ट योजना सुरू केली आहे. दारिद्र्य रेषेखालील 1.54 लाख तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल 3.45 लाख अशा महिना 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या 5 लाख घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्नही मिळावे यासाठी 655 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. ही योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर राबविण्यात येणार आहे. महावितरणच्या नुकत्याच झालेल्या संचालक व मुख्य अभियंत्यांच्या राज्यस्तरीय बैठकीत या योजनेच्या अंमलबजावणीबाबत सूचना देण्यात आल्या. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कार्तिकी वारीची गर्दी ओसरल्याने पंढरपूर नगर परिषदेने शहर स्वच्छतेची मोहीम युद्धपातळीवर हाती घेतली असून त्यासाठी 1600 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वारकरी भाविक व शहरवासियांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने दररोज 90 टन कचरा गोळा करण्याचे उद्दिष्ट आहे. येत्या 2 दिवसात शहर चकाचक होईल असा विश्वास मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दैनिक सामनाशी बोलताना व्यक्त केला. कार्तिकी वारीच्या सोहळ्यासाठी पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक दाखल झाले होते. यात्रा कालावधीत पंढरपूर शहर व परिसरात विविध ठिकाणी दिंड्यांसह वारकरी भाविक वास्तव्य करत होते. दशमी, एकादशी व द्वादशी या 3 दिवशी मोठी गर्दी असल्याने कचरा उचलण्याचे काम संथगतीने करावे लागत असते. शहरात साचलेल्या कचऱ्यामुळे वारकरी भाविकांसह स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होऊ नये यासाठी विशेष स्वच्छता मोहीम राबविली जाते. शहरासह नदीपात्र, वाळवंट, भक्तिसागर, पत्राशेड, प्रदक्षिणा मार्ग, मंदिर परिसर, वाखरी पालखी तळ आदी ठिकाणच्या स्वच्छतेसाठी जवळपास 1600 स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये नगर परिषद पंढरपूरचे 350 कायम, इतर 100 कर्मचारी व जवळपास 1068 हंगामी कर्मचारी व 80 सुपरवायझर तसेच नवी मुंबई महानगरपालिकेकडून 50 स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पथक, जिल्ह्यातील इतर नगरपालिकेकडून जिल्हा प्रशासनामार्फत 30 पथके स्वच्छतेसाठी नेमण्यात आले आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाच्या मोकळ्या जागेवर तसेच कार्यशाळेच्या व बसस्थानकांच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारून त्याद्वारे वर्षाला सुमारे 300 मेगावॅट इतकी वीज निर्मिती करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले असून त्याद्वारे वर्षाला सुमारे 1000 कोटी रुपये किमतीची वीज निर्मिती करण्याचा महत्त्वाकांक्षी सौर ऊर्जा हब उभारून STला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करणार असल्याची परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी घोषणा केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरणच्या धर्तीवर कृषी विभागातील जिल्हा व तालुका स्तरावरील प्रमुख अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी मोबाईल नंबर देण्यात आले आहेत. यामुळे संबंधित अधिकाऱ्यांची बदली झाल्यानंतरही तो नंबर नव्या अधिकाऱ्याकडे कार्यरत राहणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची अडचण दूर होईल. जेव्हा कधी अधिकाऱ्यांची मदत घ्यायची असेल तेव्हा जुन्या मोबाईल क्रमांकावर कॉल केल्यास लगेच सहकार्य मिळणार आहे. राज्यभर एकूण 13,141 कायमस्वरूपी सिम कार्ड कृषी यंत्रणेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना वाटप करण्यात येत आहेत. हे सिम कार्ड जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी या सर्व पदांवर उपलब्ध केले जाणार आहे. महावितरणच्या यशस्वी मॉडेलचे अनुकरण करत कृषी विभागाने 1 नोव्हेंबर 2025 पासून जिल्हा व तालुका स्तरावरील प्रमुख अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी मोबाईल नंबर सेवा सुरू केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वेळापत्रकानुसार यंदा इयत्ता 12वीची लेखी परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 पर्यंत होणार आहे. 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 दरम्यान पार पडेल. परीक्षेपूर्वी सर्वच केंद्रांची पडताळणी होणार आहे. आता परीक्षा केंद्रावरील प्रत्येक वर्गात CCTV camera, त्या शाळेला पक्की संरक्षण भिंत असणे बंधनकारक आहे. 10वी 12वीची परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी यंदाही सरमिसळ पद्धत असणार आहे. गतवर्षी ज्या परीक्षा केंद्रांवर कॉप्यांचे प्रकार घडले त्यांची मान्यता रद्द केली जाणार आहे. त्यावेळी सर्व केंद्रांवर CCTV कॅमेरे बसवणे वेळेत शक्य नव्हते. त्यामुळे पर्यवेक्षकांचे मोबाईल कॅमेरे सुरू करून त्या निगराणीखाली परीक्षा पार पडली होती. आता प्रत्येक केंद्रावरील सर्व वर्गात CCTV कॅमेरे बंधनकारक आहे. त्यासाठी त्या केंद्रांना 15 दिवसांची मुदत दिली जाणार आहे. CCTV कॅमेऱ्याचे परीक्षा काळातील रेकॉर्डिंग 30 दिवसांपर्यंत जतन करून ठेवले जाणार आहे.